नमस्ते मित्रांनो, माझं नाव अभिजित जाधव. मी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये एक आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. आणि आरोग्य सल्लागार याचं काम करत असताना आपण मॅडमला काही दिवसांपूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं आणि अमृत ज्यूस देण्यापूर्वी त्यांना काय आजार होते, काय त्रास होते आणि अमृत ज्यूस घेतल्याच्या नंतर ना त्यांना कसा फरक पडला हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. नमस्कार मॅडम, तुमचं नाव सांगा.
नमस्ते. माझं नाव योगिता भगवान कटके. मी राहणार माण्याची. तर मी जेव्हा अमृत ज्यूस घेण्याच्या आधी मला पॅनक्रीजचा त्रास होता. पॅनक्रीजचा त्रास म्हणजेच काय, तर रक्तातले घटक असतात ॲमायलेसेस आणि लायपेस, ते जर वाढले तर त्या पॅनक्रीजला सूज येऊन पोटात अतिशय लेफ्ट साईडला खूप वेदना होतात आणि त्या वेदनामुळे कंपल्सरी मला सहा सहा महिन्यानंतर ॲडमिट करायला लागतं. तर ह्या नंतर मला श्वेता मिसनी यांनी सजेस्ट केलं की मिस तुम्ही यूज करून पहा रियांश अमृत ज्यूस. तर म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, कारण त्यावेळेस पण मला आयुर्वेदिक औषधाची गरज होती. कारण जे आपण बाहेरचे औषधे घेतो त्यांनी बऱ्याचशा गोष्टी डॅमेज होतात ते औषधं आपण घेतल्यानंतर. तर त्यांनी सांगितल्यानंतर मी रियांश अमृत ज्यूस घेतलं. त्यानंतर जो मला अशक्तपणा जाणवायचा तो अशक्तपणा पण कमी झाला आणि पॅनक्रीज नेहमी तिथं दुखायचं, लेफ्ट साईडला नेहमी दुखतं माझं, ते बऱ्याचशा प्रमाणात माझं दुखायचं कमी झालं.
वा, किती दिवसां किती दिवस झाले तुम्हाला अमृत ज्यूस घेतलं?
आता मला अमृत ज्यूस घेऊन एक महिना होत आलेला आहे. हां, अजून पूर्ण झालेला नाही एक महिना.
एक महिना होत आहे. ओके, मग बरं.
तर एवढा फरक जाणवला आहे की जेणेकरून माझ्या ज्या पायाच्या टाचा दुखायच्या, पाय दुखायचे, कंटिन्यू आम्हाला उभं राहायला लागतं शिकवताना, तर जे पाय दुखायचे, पायाच्या टाचा दुखायचे ते पूर्णपणे बंद झालेले आहेत. आणि जो अशक्तपणा आतमध्ये जाणवायचा की खूप अशक्त वाटते, ते अशक्तपणा पण आता जाणवत नाही आहे आणि काम करायला पण एक उत्साह आलेला आहे.
वा, खूप छान. आणि तुम्हाला म्हणजे अ, येत्या ह्या एका महिन्याच्या अंतरामध्ये, कालावधीमध्ये तुम्हाला किती टक्के शरीरावरती फरक जाणवतोय?
बराच टक्के म्हणजे जसं मी म्हणाले एक सत्तर ऐंशी टक्के तरी फरक जाणवते मला.
वा, खूप छान. मग तुम्हाला काय वाटतंय, हे रियांशचं अमृत ज्यूस इतर लोकांनी घ्यायला हवं की नाही?
नक्कीच घ्यायला हवं, कारण जे पा बारीक बारीक गोष्टी असतात जे आपण दवाखान्यात जाऊन सुद्धा त्या सॉल्व्ह होत नाही, तर रियांश अमृत ज्यूसनी बराचसा फरक पडतो. तर बाकीच्या लोकांनी हे नक्कीच घ्यायला पाहिजे.
Okay, thank you very much. बघा मित्रांनो, मॅडमला एका महिन्यामध्येच मल्टिपल प्रॉब्लेम्सवरती रिझल्ट आलेला आहे. तर मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना एक अ, सांगेल की तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीमध्ये कोणताही व्यक्ती कोणत्याही आजाराने जर त्रस्त असेल, कोणताही प्रॉब्लेम असो अगर नसो, निरोगी राहण्यासाठी घ्या किंवा आ- रोगी असेल तरी घ्या, परंतु अमृत ज्यूस जेवढे लवकर तुम्ही ऑर्डर कराल तेवढं चांगलं आहे. त्याच्यामुळे खालील दिलेल्या कॅप्शनमध्ये तुम्हाला नंबर दिलेला आहे, लवकरात लवकर त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं आयुष्य निरोगी बनवा. Thank you very much.